त्रस्त आहात, सन्मान मिळत नाहीये, मग कुंकू ठरेल उपयोगी, हे एकदा कराच. मंडळी, हिंदू धर्मात कुंकूला अतिशय महत्त्व आहे. विवाहित महिलांसाठी हा एक दागिना आहे असं म्हटलं जातं. आपल्या नवऱ्याला चांगले आयुष्य लाभावे म्हणून महिला आपल्या भांगामध्ये कुंकू लावते. शुभ कार्य तसेच हिंदू धर्मामध्ये अनेक धार्मिक पूजेमध्ये सुद्धा कुंकवाचा उपयोग केला जातो. सौभाग्याचं लेणं म्हणजे कुंकू. कुंकवाला खूप पवित्र मानले जाते. तुमच्या आयुष्यात अडचणी असेल, तुम्हाला मानसन्मान मिळत नसेल, काळजी करू नका, कारण तुमच्या सर्व समस्या कुंकू उपयोगी ठरेल. चला तर मग जाणून घेऊयात वास्तुशास्त्रात कुंकवाचं आपल्या जीवनात किती महत्त्व आहे. आपण कुंकवाचा उपयोग नक्की कशासाठी करू शकतो? मित्रांनो, वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीचे नियम सांगण्यात आलेले आहेत आणि ते नियम आपण पाळले नाहीत तर त्याचा आपल्याच वाट्याला काहीतरी परिणाम येतो. कधीकधी सगळं नीट असूनही आपल्या आयुष्यात अडचणी येतात, नकळत समस्या आपल्यासमोर उभ्या राहतात. या सगळ्यांवर कुंकू उपयुक्त ठरते. घरातील अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय करा. आपल्या घरात परेशानी असेल तर चमेलीच्या तेलात कुंकू मिसळून ते हनुमानाला समर्पित करावे. पुढचे 5 मंगळवार आणि शनिवारपर्यंत हनुमानाला कुंकू समर्पित करावे. त्यानंतर घरातील सर्व अडचणी दूर होतील. नकारात्मक शक्तींना दूर करण्यासाठी हा उपाय अवश्य करा. वास्तुशास्त्रानुसार कुंकू ही शुभ असल्याचे मानले जाते. घरातील नकारात्मक गोष्टी दूर करायच्या असतील तर कुंकवाचा वापर करता येतो. कुंकू तेलामध्ये मिसळून घराच्या मुख्य दरवाजावर लावावे. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी सलग 40 दिवस असे करावे. त्यानंतर घरातील नकारात्मक दृष्टी दूर होईल. सन्मान प्राप्त करण्यासाठी हा उपाय करा. घरात किंवा कार्यालयात तुम्हाला सन्मान मिळत नसेल तर कुंकवाचा चांगला उपयोग होऊ शकतो. एका पानावर कुंकू आणि तुरटी पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्या. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार पुढच्या 3 बुधवारपर्यंत हे केल्यावर नंतर तुम्हाला लोक सन्मान द्यायला लागतील. वैवाहिक जीवनात आनंद येण्यासाठी हा उपाय करा. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर कुंकवाचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. विवाहित महिलेने आपले केस धुतल्यानंतर सकाळी गौरी मातेला कुंकू चढवावे. त्यानंतर वैवाहिक जीवन सुखकर होईल आणि पती पत्नीमधील प्रेम वाढेल, नातं घट्ट होईल. ग्रहशांतीसाठी कुंकवाचा उपयोग करा. तुमच्या कुंडलीमध्ये सूर्य आणि मंगळ ग्रह मारक ठरत असतील तर कुंकवाचा चांगला उपयोग होऊ शकतो. ग्रहांना शांत करण्यासाठी कुंकू चांगल्या प्रकारे उपयोगात पडते. कुंकू वाहत्या पाण्यात सोडले तर सूर्य आणि मंगळ ग्रह शांत होतील.